आपल्याला भांडवल नाही, वरून आपण म्हणजे पैसे आहेत तर सुद्धा आम्ही काय विचार करत नाही. आम्ही काय करतो की आम्ही स्वतःचा ट्रॅक्टर, आता आपला ट्रॅक्टर त्याचं इन्शुरन्स असतं आणि पासिंग असतं, पासिंग इन्शुरन्स आणि ट्रॅक्टर ड्रायव्हरचं लायसन एवढं जर घेऊन गावात नुसता ट्रॅक्टर जर एक स्पीकर लावला तर काम संपतंय. आपल्याला काय म्हणजे मोठी गाडीच पाहिजे आणि प्रचाराची यंत्रणा पाहिजे असं काय नाही. शेतकऱ्याने शेतकऱ्याच्या हिशोबानं काम करायला पाहिजे आणि असं जर आपण काम करतो.
स्वाभिमानी शेतकरी संघटना लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही पक्षाबरोबर युती करणार नाही. त्यामुळं सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमानीच्या वतीनं सांगली लोकसभा लढण्याचा निर्धार आज सांगली जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीला जिल्हाध्यक्ष पोपटांना मोरे, कार्याध्यक्ष संदीपदादा राजोबा, संजय अण्णा बेले, भागवत जाधव आणि जिल्ह्यातले सगळे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. आणि यामध्ये एकच निर्धार करण्यात आला की सांगली लोकसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वबळावर ताकदीनं लढायची आणि मग त्यासाठी या मतदारसंघामध्ये पक्षाने संधी दिल्यास मी या निवडणुकीमध्ये सांगली लोकसभेचा उमेदवार म्हणून ताकदीनं लढणार आहे आणि ही निवडणूक एक व्होट एक नोट या तत्वावरच आम्ही लढवणार आहोत. त्यामुळं निश्चितपणानं यापुढच्या काळामध्ये स्वाभिमानीच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं घराघरामध्ये पोचून स्वाभिमानीचा विचार, स्वाभिमानीचं काम लोकांच्यापर्यंत पोचवावं अशा पद्धतीचं आवाहन करतो. जिल्ह्यातल्या ऊस उत्पादक, दूध उत्पादक, द्राक्ष बेदाणा उत्पादक, भाजीपाला उत्पादक आणि सर्वसामान्य शेतकरी, मतदार, तरुण, महिला या सर्वांच्या विकासासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना कटिबद्ध राहील. जिल्ह्यातले खासदार संजय काका पाटील निष्क्रिय आहेत. 10 वर्षामध्ये त्यांनी एक शब्द सुद्धा लोकसभेमध्ये उच्चारलेला नाही. अशा मौनी खासदाराला घरी बसवा आणि काम करणाऱ्या, लढणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या, रक्त सांडणाऱ्या तरुण रक्ताला साथ द्या अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करीत आहे.